सकाळ श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. सध्या सकाळच्या वाजलेले आहेत 5 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. बाहेर भरपूर पाऊस चालू आहे. आता बनवायचं आहे टिफिन. इथे बघायला की आत्ता आला बेडच्या खालनं. चला, आता आपल्याला डब्याला कांद्याची पात आणि भाकरी बनवायची, पटकन बनवून घ्यायची. पाऊस बघा किती मोठा चालू आहे. आज भरपूर पाऊस सांगितलेला आहे. आता इथं ह्यांच्या डब्याची तयारी चालू आहे. तेल गरम केलेलं आहे, मिरची चिरली इथं बारीक आणि कांद्याची भाजी द्यायची आणि दोन भाकरी बनवून द्यायच्या त्यांच्या डब्याला. तुरीची डाळ भिजवलेली आहे, तर पटकन भाजी बनवून घेते. भाकरी पण करायची आहेत दोन. शिजाय टाकले, तर तवा तापा ठेवले. आता लगेच दोन भाकरी करून घेते. झाले आता भाजी वगैरे बनवून, भाकरी पण झालेत बनवून. टिफिन बनवून भरून देते आता. गेले, डबा वगैरे दिला त्यांना. कांद्याची पात, थोडी गवारीची शेंग होती, ती पण बनवून घेतली. आता दुपारच्या जेवणामध्ये थोडी खिचडी बनवायची आपल्याला शाबूची. रात्री खिचडी भिजाय घातलेली. दुपारच्या जेवणामध्ये आता खिचडी आणि अजून एक भाकरी. मुलांच्या डब्याला नंतर चपाती बनवायची. मुलगा गावी गेलाय, मुलीच्या डब्याला फक्त चपात्या बनवायच्या आहेत. तर दोन भाज्या आपल्या आहेत तयार. खिचडी बनवून झालेले. उपवास आहे गोकुळाष्टमीचा, तर सर्वांना गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा. आता काम वगैरे सर्व आवरलं, मग खिचडी बनवायला घेतले. तर तुमची खिचडी वगैरे झाली का? कोणाकोणाचे उपवास आहेत कमेंटमध्ये सांगा सर्वांनी. झालं सर्व एका मैत्रिणी. तर साडी कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. आज गोकुळाष्टमी उपवास आहे म्हणून साडी नेसलेले. तर कशी वाटते साडी कमेंट करून सांगा. तर जरा बाहेर चालले, बाहेरून आल्यावर मग भेटू. हरीश आणि लकी दोघं लय दोस्त आहेत. तोंड लावू नको बाळा. तो पण खेळतोय गाडीसोबत आणि तो पण खेळतोय. आणि आज लकीला काय झालंय, सकाळपासून लकीला भारी उड्या मारतोय, घरभर आज खेळत होता. Lucky, lucky. चला तर आता बाय बाय मैत्रिणीनो. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, सबस्क्राईब करा. आज काही जास्त व्हिडिओमध्ये नव्हतं, थोडंसंच होतं. बाहेर गेलेले जरा त्यामुळे. की बघा आता तुमच्या समोरच बघा त्याने कसं ताट पालटी केलेलं आहे. त्याला काहीतरी खायला आवडलेलं नाही आहे त्याच्यामधलं. आज काय पाणी त्याने सांडलं नाही, पण ताट पाडलं खाली लकी. तर चला तर मग मैत्रिणी, बाय. आमचा लकी आवडला असेल तर कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.